हॅलो, मी रेश्मा. आज मी तुम्हाला पुन्हा मसुरे गावामध्ये घेऊन आले, मालवणमधील आणि मसुरे गावातील देऊलवाडीत घेऊन आले. देऊलवाडीमध्ये आज नवीन मंदिर आहे, ते ने मंदिर म्हणजे देवीचं मंदिर आहे, ते म्हणजे माऊली मंदिर आहे. आणि हे माऊली मंदिर बागवे जे आडनावाचे लोक आहेत, बागवे, त्यांचं कुलदैवत आहे इथल्या बागवे आडनावाच्या लोकांचं. आणि हे मंदिर बघण्यासारखं आहे. इथे घट बसतात, वर्धापन दिन सेलिब्रेशन होतं, टिपोरी पौर्णिमा होते, रामनवमी होते, वेगवेगळे कार्यक्रम इथे साजरे केले जातात. तर तुम्ही घट बसतात, आता नवरात्र जवळ येते, तर तुम्ही इथे नक्की भेट द्या. हे मंदिर खूप छान आहे. तसंच हे मंदिर बारा ते तेरा फूट उंच वारुळामध्ये देवी आहे ही, त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून भेट द्या. नमस्ते.
मंदिराच्या बाजूला जस्ट मी आता पोचली आहे. मंदिराच्या गेटच्या बाहेर म पूजेसाठी सामान घेण्यासाठी दुकानं आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जर ओटी आणली नसाल तर तुम्हाला बाहेर दुकानं आहेत, त्याच्यातून तुम्ही मंदिर देवीच्या पूजेसाठी ओटी घेऊ शकता. पर ओटी पन्नास रुपये रेट आहे, तो सर्वत्र सेमच आहे देवीच्या ओटीसाठी. मेन दुकानं सुट संपल्यानंतर देवीची मोठी कमान लागते आणि त्याच्यातून मग मंदिरात आपल्याला एंट्री गेट लागतो आणि तिथून एंट्री होते. बरोबर देवीच्या मंदिरासमोर दोन दीपमाळा आहेत, त्याच्या बाजूला तुळशी वृंदावन आहे मोठं. तसंच इथे जे देवीचं मंदिर आहे त्याला लागून एक मोठं पटांगण आहे. तसेच मंदिराच्या उजव्या बाजूला एक छोटे मंदिर आहे, त्यामध्ये बागव्यांच्या पूर्वजांचे काही दगडामधील मूर्त्या आहेत. मंदिराच्या आतमध्ये जाऊन ह्या दगडांच्या पाषाणाचं मी दर्शन घेतलं. हे बागव्यांचे पूर्वज आहेत, ह्यांचं दर्शन घेऊन मंदिरातून मी बाहेर निघाली व मुख्य मंदिराच्या दिशेने मी पुढे निघाली. हे माऊली मंदिर आहे मुख्य, त्याच्या दर्शनासाठी पुढे निघाली. मंदिरात प्रवेश केल्यानंतर घंटानाद केला मी आणि नंतर मंदिराचे पुजारी काकाही मंदिरात बसले होते, ते माझ्याबरोबर ओटी भरण्यासाठी आले. ते तुम्हाला मंदिराचे पुजारी मंदिरातच असतात आठ तास, त्याच्यामुळे तुम्हाला कधी ओटी भरायची आहे, तुमचं काही गाराणं घालायचं असेल, या देवापुढे काय मागणं मागायचं असेल तर पु पुजारी काका ते आपलं देवापुढे गाराणं घालतात, आपलं मागणं मागतात. तर मग ते मी ओटी नेली होती, ती ओटी भरण्यासाठी पुजारी काका माझ्याबरोबर आले. मग मी देवीची पूजा करून घेतली.
हे वारूळ बारा ते तेरा फुटाचं आहे. या वारुळात लोक भक्त असे मानतात की नागिनीच्या रूपात देवी माऊलीचा सहवास आहे असं मानलं जातं. अश्विन मासात देवीचे घट इथे बसतात, मोठे मोठे उत्सव साजरे होतात, दसऱ्यामध्ये मोठी जत्रा होते.
मी तिथे बघितलं ना कोल्हापूरच्या बाजूला.
श्रीदेवी माऊली ही शिवभक्त भक्ती शिवशक्ती म्हणजे पार्वतीचाच रूप एक प्रकारे मानला जातो.
बागवे मद्रासला पण अरे ते पायच नवरात्रीला काय मी बघितलं एकाने व्हिडिओ टाकलेला
मी या मंदिरातील पुजारी काकांकडून पण थोडीफार या मंदिराबद्दल माहिती जाणून घेतली.
तेव्हा तिला
काकांनी सांगितलं की नवरात्रीमध्ये घट बसवले जातात व नवरात्रीमध्ये देवीला नऊ दिवस साडी नेसवली जाते.
आरती नेसवलेली पाहिजे. तेरा तेरा नाही, ही बघ, ही आहे माऊली, ओरिजिनल माऊली.
जवळजवळ हे देवीचं जे रूप आहे ते खूप सुंदर दिसतं. जवळजवळ वीस फूट घेरा आहे वारुळाचा आणि त्याला ती साडी नेसवली जाते देवीला आणि खूप लोक नवस फेडायला येतात, ओट्या भरायला येतात नवरात्रीला.
दसऱ्याच्या दिवशी मुखवटा लावतात.
ही काकांनी मला तिथे माहिती दिली. मी मंदिराच्या सभामंडपात बसले आहे. तो सभामंडप अठरा फूट रुंद व बावीस फूट लांब आहे. ह्या सभामंडपात दगडी बैठकीची सोय केलेली आहे व तसंच हा सभामंडप पूर्ण छत हा कट्ट्यांच्या चौरस खांबावर आधारित आहे व हा सभागृह ओलांडल्यानंतरच देवीची देवीचा प्रशस्त गाभारा नजर समोर येतो.
तुम्ही आली होती त्या दिवशी? म्हटलं आज जाते माऊलीच्या, कारण नवरात्र पण आले, घाट पण बघते.
तुम्हाला मा माझ्या या मंदिराची माहिती मी दिलेली आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
चार दिवस वर्षातून मुखवटा लावतो.
तसंच आवर्जून तुम्हाला मी नवीन नवीन मंदिरांचे व्हिडिओ आणेन ते पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू. Bye bye.